नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या आजच्या रेसिपीचं नाव आहे कोळंबीचं कालवण. ही कोळंबी खायला अगदी चविष्ट लागते आणि मुख्य म्हणजे यामध्ये एकही काटा नसतो, त्यामुळे लहान मुलं देखील अगदी सहज खाऊ शकतात. तर हे कोळंबीचं कालवण कसं करायचं चला पाहूया.
कोळंबीचं कालवण करण्यासाठी इथे मी घेतली आहे साधारण तीनशे ग्रॅम कोळंबी. तर ही कोळंबी मी साफ करून आणली आहे, पण यामध्ये एक काळा धागा किंवा काळी शीर असते, ती आपल्याला काढून टाकायची आहे, त्यामुळे कोळंबीला कडवट चव येत नाही. तर ह्या अशा पद्धतीने या सर्व कोळंबीमधला काळा धागा किंवा काळी शीर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथे सर्व कोळंबी साफ करून झाली आहे. आता ही दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि यातलं पाणी पूर्णतः निथळून घ्यायचं. आता या कोळंबीवर घालायचंय पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि तीन ते चार कोकमाच्या पाकळ्या. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही एक चमचाभर लिंबाचा रस घालू शकता. आणि हे सर्व या कोळंबीला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आणि साधारण अर्धा तास तरी हे मॅरिनेशन करता बाजूला ठेवून द्यायचं. तोवर आपण यासाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे घेतलं आहे ओलं खोबरं, साधारण अर्धा नारळ इथे वापरला आहे, दोन छोटे कांदे उभे चिरून घेतले आहेत, एक टोमॅटो, लसूण, आलं आणि एक चमचा धने. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपल्याला कच्चंच वाटायचं आहे, इथे कोणताही पदार्थ भाजून घ्यायचा नाही. वाटताना यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे वाटण तयार आहे, अगदी बारीक असं वाटून झालं आहे.
आणि इथे कोळंबी देखील मस्त मॅरिनेट झाली आहे. चला तर आता आपण कालवण तयार करूया. तर इथे कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलंय. आता यामध्ये घालायचं आहे तीन चार पाकळ्या लसूण असं ठेचून घेतलं आहे. लसणाचा कच्चेपणा कमी झाला की यामध्ये घालायचे कोकम आणि थोडंसं परतून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये घालायचं एक बारीक चिरलेला कांदा. आता कांदा देखील आपल्याला खूप जास्त परतायचा नाहीये, साधारण गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद, दीड चमचा मालवणी मसाला इथे मी वापरला आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर दीड चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आणि मसाला थोडासा परतून झाला की त्यामध्ये घालायचं तयार वाटण आणि हे वाटण या मसाल्यामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे परतायचं. त्यानंतर मॅरिनेट केलेली कोळंबी घालायची आणि ही कोळंबी देखील या मसाल्यामध्ये व्यवस्थित साधारण दोन तीन मिनिटं तरी परतून घ्यायची.
आता हे परतून झालंय, यामध्ये घालूया पाणी. तर इथे मिक्सरच्या भांड्यात मी साधारण अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं. हे पाणी घालून एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे साधारण एक ग्लासभर पाणी तरी घालायचं आहे. खूप जास्त घट्टही करायचं नाही आणि खूप जास्त पातळही करायचं नाही. हे कालवण शिजल्यानंतर आणखी थोडासा घट्टपणा येतो, त्या अंदाजाने पाणी घालायचं. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मॅरिनेट करताना यामध्ये मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं आणि यावर झाकण ठेवून साधारण दहा मिनिटं तरी हे शिजवू द्यायचं. आता दहा मिनिटानंतर पाहूया. तुम्ही बघू शकता कालवणाला मस्त असा हा तवंग आला आहे आणि रंग देखील खूप छान आला आहे या कालवणाला आणि अगदी परफेक्ट अशी अशी कन्सिस्टन्सी झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे कालवण तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खाण्यासाठी तयार आहे हा चमचमीत झणझणीत असा कोळंबीचा रस्सा किंवा कोळंबीचं कालवण.
तुम्ही पाहिलं असेलच, मस्त झणझणीत चमचमीत असा कोळंबीचा रस्सा किंवा कोळंबीचं कालवण इथे तयार आहे. हे कालवण तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा घावण्यांसोबत खाऊ शकता किंवा भातावरही खाऊ शकता. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.